बोलायचंय. आतापर्यंत आपल्या देशामध्ये म्हणजे सॉरी भारतामध्ये जे काही मुख्यमंत्री होऊन गेले किंवा उपमुख्यमंत्री होऊन गेले, त्यांनी म्हणजे जे काही योजना राबवल्या महिलांसाठी, मग कोणत्या पण अशा मुख्यमंत्र्यांनी की महिलांपर्यंत प्रत्येक म्हणजे जी सर्वसामान्य महिला आहे तिच्या अकाउंटवरती पैसे आले नाही, पण असे एक आपले मुख्यमंत्री होऊन गेले अजितदादा पवार किंवा एकनाथ शिंदे, त्यांनी प्रत्येक महिलेच्या अकाउंटवरती लाडकी बहिणीची योजना काढून किंवा इतर योजना काढून प्रत्येक महिलेच्या अकाउंटवरती पैसे आले आणि ते गोरगरिबांना पण पैसे भेटले, म्हणून त्यांना माझी <coughs> ईश्वरचरणी
उपमुख्यमंत्री.
भावपूर्ण श्रद्धांजली आमच्या सर्व महिलांच्या वतीने, उमरोड
भावपूर्ण श्रद्धांजली.
अजितदादा अजितदादा आता आपल्यात नाहीत.
महिलांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.
काय
नाही, पण त्यांचं नेतृत्व बाकीच्यांनी चालवावं असं माझं मत आहे, कारण त्यांनी ह्या महिलांसाठी खूप योजना काढल्यात आणि प्रत्येक महिलेच्या गोरगरिबाच्या महिला आहेत त्यांच्या प्रत्येक अकाउंटच्या महिलेवरती पैसे आले. कारण प्रत्येक जे नेते असतात किंवा ते मधलेच मधलेच लोक पैसे खातात, पण त्यांनी अशी योजना केली की ती प्रत्येक महिलेच्या गोरगरीब ज्या महिला आहेत त्यांच्या प्रत्येक महिलेच्या अकाउंटवरती पैसे आले आणि त्या प्रत्येक महिलेला त्याचा खूप आनंद झाला.
डोळ्यात पाणी येते तुमचं.
मला त्यांचं म्हणजे ते वा- वाईट म्हणजे वाईट.
घड्याळाला एक मत आणि अजितदादांना एक श्रद्धांजली वाहिली जाईल.
अच्छा, म्हणजे एक मत एक सर.
प्रत्येकाने एक मताची श्रद्धांजली अजितदादांना व्हायची.
Thank you.
श्रद्धांजली म्हणून मत देणार अजितदादांना श्रद्धांजली, यांना मत हीच आमची श्रद्धांजली.
एवढा मोठा नेता कोणी नाही आणि होणारही नाही इथून पुढे, असे अजितदादा होते. त्याच्यामुळे प्रत्येकाने घड्याळालाच वोटिंग करा आणि आपले एक मत त्यांना अर्पण करा.
Thank you.
त्यातच त्यांचा खरा विजय असणार आहे आणि त्यात विजयामध्येच आपले विजय पण विजय होते.
Thank you.